जालन्यात मराठा क्रांती मोर्चा आणि शिवप्रेमी संघटनांचं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर यांना अटक करून त्यांच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. जालन्यात आज मराठा क्रांती मोर्चा आणि शिवप्रेमी संघटनांनी एकदिवसीय धरणे आंदोलन केलंय. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज दिनांक एकवीस रोजी शुक्रवारी सकाळी साडेदहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत हे धरणे आंदोलन करून निदर्शने करण्यात आली आहेत. राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यानंतर आता मराठा क्रांती मोर्चा आणि शिवप्रेमी संघटना आक्रमक झाल्यात. राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर यांना अटक करून त्यांच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी आज मराठा क्रांती मोर्चा आणि शिवप्रेमी संघटना एकदिवसीय धरणे आंदोलनाला बसले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी प्रशांत कोरटकर यानं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यानंतर कोरटकर विरोधात मराठा बांधवांनी पोलिसात तक्रार देत गुन्हा दाखल केला होता. मात्र पोलिसांनी कोरटकरवर अद्याप कारवाई केलेली नाहीये. त्यामुळे प्रशांत कोरटकरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक करा या मागणीसाठी मराठा बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलंय. दरम्यान कोरटकरला अटक झाली नाही तर मराठा समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा मराठा बांधवांनी राज्य सरकारला दिला आहे. यावेळी संजय लाके पाटील, जगन्नाथ काकडे पाटील, संतोष गाजरे पाटील, अशोक पडूळ, संदीप ताडगे, सदाशिव भुतेकर, शुभम टेकाळे, सुभाष कोळकर, राजेंद्र गौर, सागर पाटील, ज्ञानेश्वर डुकरे, अशोक उबाळे, रघुनाथराव ढवळे, अशोक ढवळे, सुभाष तिरुके, नवनाथ तिरुके, ॲडव्होकेट शैलेश देशमुख, गणेश शिंदे, साईनाथ पवार, काकासाहेब खरात, नरसिंग पवार, नारायण वाडेकर, गणेशराव कावळे, रवींद्र वाडेकर, राजेंद्र पाटके, भरत मानकर, उमेश गजर यांच्यासह आदी शिवप्रेमी नागरिक उपस्थित होते.
मला सांगा की नेमकं प्रशांत कोरटकरावर जे आहे कधी पोलिसात गुन्हा दाखल झाला, अनेक दिवस झाले, मात्र अजूनही अद्याप अटक नाही.
प्रशांत कोरटकरने ज्या पद्धतीनं आपली जातकुळ दाखवत राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या विरुद्ध गरळ ओकली होती आणि तो ज्या विचारसरणीचा पाईक आहे ती विचारसरणी आणि संस्कृती दाखवून दिली होती त्यांनी. त्यामुळे त्याच्या विरुद्ध जालना येथे आम्ही मराठी क्रांती मोर्चाच्या वतीनं तक्रार दाखल करून गुन्हाही दाखल केला होता आणि अपेक्षा अशी होती की त्याला तात्काळ अटक केलं जाईल आणि त्याच्या विरुद्ध राजद्रोहाचे गुन्हे दाखल केले जातील. परंतु जे दिसतंय की त्याची जी विचारसरणी आहे तीच विचारसरणी असलेल्या राज्याला गृहमंत्री असल्यामुळं ते सातत्यानं त्याला अटक न होऊ देता त्याला जामीन कसा मिळेल यासाठी प्रयत्न करतायत. पहिल्यांदा कोल्हापूर न्यायालयामध्ये जामीन मिळेल अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आली. कोल्हापूर न्यायालयानं तीन दिवसापूर्वी जामीन त्याचा फेटाळला.
त्याला संरक्षण नाकारलं, तरीही राज्य सरकारनं त्याला अटक केली नाही. आणि आज त्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज केला होता, त्याची सुनावणी आज झाली. त्या ठिकाणी सुद्धा माननीय न्यायालयानं त्याला कसल्याही प्रकारे संरक्षण दिलं नाही, परंतु आजची सुनावणी जी आहे ती सोमवारपर्यंत पुढे ढकललेली आहे. म्हणजे पोलीस त्याला कुठल्याही क्षणी अटक करू शकतात, परंतु तरीही या राज्याचे पोलीस, गृहमंत्री त्याला अटक करत नाहीत आणि त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी त्याच्याविरुद्ध गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्याला तात्काळ अटक केली पाहिजे. आणि राज्य सरकार जी बोटचेपी भूमिका त्याच्या संदर्भात घेत आहे त्याला विरोध करण्यासाठी, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी जाहीर केलंय. आणि राज्यामध्ये जे सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या संदर्भात एक विशिष्ट विचारसरणी सातत्यानं विषारी वीज ओकते, त्याच्या विरोधामध्ये हा आमचा आंदोलन आहे. आणि जर त्याला सोमवारपर्यंत अटक झाली नाही तर आमचं आंदोलन या पुढच्या काळामध्ये अतिशय तीव्र होईल. आणि राज्य सरकारला आमची विनंती आहे, त्यांनी तातडीनं त्याला अटक केली पाहिजे, कारण की आज त्याला कसल्याही प्रकारे न्यायालयामधून कायद्याचं संरक्षण मिळालेलं नाही.
नाव नाव काय?
डॉक्टर संजय लाखे पाटील.
शिवद्रोही प्रशांत कोरटकर याने काही दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज असेल, संभाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केलं होतं. अनेक महापुरुषाबद्दल त्यांचं तो नेहमी वक्तव्य करतो. त्याच्यावर या नागपूर आणि कोल्हापूर या ठिकाणी गुन्हा दाखलही झाला देशद्रोहाचा. आम्ही आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आम्ही जालना जिल्ह्यातही त्या ठिकाणी त्यांच्यावर या देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला. त्यानंतर एवढा मोठा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल होऊन सुद्धा या प्रशांत कोरटकरला हे राज्य शासन, गृहमंत्री त्यांना अटक करत नाहीये. म्हणून त्याने आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं एक धरणे आंदोलन केलेलं आहे. प्रशांत कोरटकर याने कोल्हापूर न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज केला होता, त्याचा अर्ज त्या ठिकाणी फेटाळण्यात आला. आज प्रशांत कोरटकर मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी आपल्या जामीनसाठी गेलेला आहे. आम्ही मराठा क्रांती मोर्चा जालना जिल्ह्याच्या वतीनं मी स्वतः त्या ठिकाणी फिर्यादी आहे. आम्ही आमचा त्या ठिकाणी वकील करून त्याला त्या ठिकाणी जामीन मिळू नये या याकरिता आम्ही आमचा वकील त्या ठिकाणी दिलेला आहे. आज त्याला त्या जामिनावर सुनावणी सोमवारी होणार आहे. म्हणून ज्या आरोपीवर असे गंभीर स्वरूपाचे जे गुन्हे दाखल असतात कायद्यानं त्याला त्या ठिकाणी तात्काळ अटक व्हायला पाहिजे. आज ती अटक होती की नाही, आणि अटक जर नाही झाली तर येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं चोवीस तारखेला जसं आम्ही घोषणा केलेलीच आहे की चोवीस तारखेला राज्यभर आम्ही रास्ता रोको आंदोलन करू. प्रशांत कोरटकरला त्या ठिकाणी अटक व्हायलाच पाहिजे. त्याच्या मागचा जो म्हणजे त्याला अटक वाचवणारा हा आम्हाला तर शंका आहे की हा गृहमंत्रीच आहे की तो त्याला वाचवत आहे, कारण की तो त्याच्या नागपूरमध्ये हस्तक आहे असं या सर्व सगळं आपल्या चित्रावरून दिसतोय. म्हणून आज या कोरटकरला अटक होण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी मोर्चा या जे धरणे आंदोलनात बसलेलो. येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र स्वरूपात आंदोलन करू आणि या देशद्रोहाला अटक करून याला कडक शासन व्हायला पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. अशोक पडूळ, मराठा क्रांती मोर्चा समन्वयक.